सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 26 जून 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. जिल्ह्यात 231 गावांना पुराचा धोका, जिल्हा प्रशासनाचा सर्वे, स्थानिक यंत्रणा अलर्ट असल्याचा दावा. जिल्ह्यातील नदीकाठच्या 231 गावांना यावर्षी पुराचा धोका निर्माण झाला आहे. त्यामध्ये सातारा, महाबळेश्वर, वाई, जावळी, कराड, पाटण, कोरेगाव, खंडाळा, खटाव तसेच फलटण तालुक्यातील गावांचा समावेश आहे. जिल्हा प्रशासनाने केलेल्या सर्वेनुसार काही गावे अति धोकादायक आहेत. पुरामुळे आपत्तीजन्य परिस्थिती निर्माण झाल्यास जिल्हा प्रशासन अलर्ट आहे. पूरग्रस्तांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यासाठी निवारा शेडची उभारणी करण्यात आली आहे, असा दावा जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आला आहे. माऊलींचा पालखी सोहळा आज जिल्ह्यात, 4 मुक्कामांसाठी आगमन. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचे गुरुवार दिनांक 26 जून रोजी दुपारी 2च्या सुमारास सातारा जिल्ह्यातील 4 मुक्कामांसाठी आगमन होत आहे. माऊलींच्या स्वागतासाठी संपूर्ण तयारी पूर्ण झाली आहे. माऊलींचे जिल्ह्यात आगमन होण्यापूर्वी नीरा नदीच्या पात्रात पाडेगाव बाजूच्या तीरावर श्री दत्त घाटावर माऊलींच्या पादुकांना नीरा स्नान घालण्यात येणार आहे. सातारा लोणंद रस्त्याची चाळण, अपघातात बळी गेल्यावरच येणार का जाग? पावसाळा सुरू होताच NHAI चे पितळ उघडे. सातारा लोणंद महामार्गाच्या खड्ड्यांमुळे हा मार्ग कायम चर्चेत राहिला आहे. या मार्गावरील पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत लवकरच या भागातील ग्रामस्थ आंदोलन करण्याची तयारी करत असल्याची माहिती मिळत आहे. जिल्ह्यातील प्रमुख मार्ग म्हणून या मार्गाकडे पाहिले जाते. हा पहिल्यांदा राज्य मार्ग होता, तो आता राष्ट्रीय महामार्गाकडे वर्ग करण्यात आला आहे. केडगाव ते सातारा हा महामार्ग असून तो आता 965D या नावाने ओळखला जातो. हा महामार्ग सातारा वाडे फाटा येथून सुरू होत असून वाडे, वाठार, लोणंद, सुपा, केडगाव येथे संपतो. हा महामार्ग कायम कोणत्या ना कोणत्या कारणास्तव वादात अडकलेला असतो. यामध्ये या मार्गावरील जड वाहतूक, लहान मोठे खड्डे, काही ठिकाणी कमी जास्त प्रमाणात खचलेले रस्ते, दिशादर्शक फलक नसणे आणि जे आहे त्याची स्थिती चुकीच्या दिशेने लावलेली असणे, रस्ता अरुंद असल्यामुळे वाहतूक कोंडी आणि सर्वात महत्वाचे या मार्गावरील पुलांवरती साचलेले पावसाचे पाणी यासारख्या मोठ्या समस्यांना या रस्त्यावरील वाहनधारकांना सामोरे जावे लागत आहे. या मार्गावरील समस्यांच्यामुळे काही लोकांना आपला जीव गमवावा लागला आहे, तर काही लोकांना कायमचे अपंगत्व आले आहे आणि अजूनही रोज छोटे मोठे अपघात होत आहेत. त्यामुळे सातारा रस्त्याची चाळण झाली असून अपघातात बळी गेल्यावरच प्रशासनाला जाग येणार का, असा प्रश्न नागरिक विचारू लागले आहेत.
बनवडी तालुका कराड आदर्श गावाला बदनामीचा डाग. उपसरपंचांवर झालेल्या हल्ल्याचा बनवडीत ग्रामस्थांमार्फत निषेध. बनवडी गावात वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्यागोविंदाने राहतात, परंतु दिनांक 20 जून रोजी जिल्हा परिषदचे माजी सदस्य यांनी उपसरपंच मोहन जानराव यांच्यावर भ्याड हल्ला करून त्यांना दहशत निर्माण करून गावातील वातावरण दूषित केले आहे. ग्रामस्थांनी आदर्श बनवडी गावचा बीड होऊ द्यायचा नसेल तर बनवडीत तयार होणारे वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांना वेळीच पायबंद घालावा लागेल, असे प्रतिपादन बनवडीचे माजी सरपंच व विद्यमान सदस्य डॉक्टर शंकरराव खरपे यांनी केले. ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. कराडमध्ये किराणा दुकानाला भीषण आग, 20 लाखांचे नुकसान. कराड येथील विजय दिवस चौक परिसरातील एका किराणा मालाच्या दुकानाला सोमवारी रात्री 1:30च्या सुमारास भीषण आग लागून सुमारे 20 लाख रुपयांचे नुकसान झाले. अग्निशामक दलाने तब्बल 2 तासाच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. सडा वाघापूर पर्यटन स्थळ परिसरात हुल्लडबाजांवर पोलिसांची कारवाई. चाफळ परिसरातील सडा वाघापूर येथे असलेल्या उलटा धबधबा यावर्षी मे महिन्यापासून वाहू लागल्याने तो पाहण्यासाठी आलेल्या काही हुल्लडबाज युवकांवर मल्हारपेठ व चाफळ पोलिसांनी संयुक्त मोहीम राबवून कारवाई केली. पथकाने खंडोई मंदिराच्या घाटात पोलीस खाक्या दाखवत 21 वाहनावर कारवाई करत 21,500 रुपयांचा दंड वसूल केला. येणाऱ्या पर्यटकांनी हुल्लडबाजी न करता शांततेत पर्यटन स्थळे पाहावीत, असे आवाहन पोलिसांतर्फे करण्यात आले आहे. आंबळे तालुका पाटण येथे तारळे नदीत बुडून विवाहितेचा मृत्यू. तारळे नदीवर कपडे धुवायला गेलेली महिला वाहून गेल्याची घटना आंबळे तालुका पाटण येथे घडली आहे. साधना रमेश सावंत वय 43 असे त्या विवाहितेचे नाव आहे. माण तालुक्यातील शिरतावचा पोलीस पाटीलच निघाला वाळू चोर, म्हसवड पोलिसांची कारवाई. माण तालुक्यातील शिरताव येथील अवैध वाळू उपसा व वाळू वाहतूक करणाऱ्या पोलीस पाटलाला ट्रॅक्टर ट्रॉली आणि वाळूसह ताब्यात घेऊन सुमारे 7,65,000 रुपयांचा मुद्देमाल म्हसवड पोलिसांनी जप्त केला आहे. सुरेश ज्ञानदेव चंदनशिवे राहणार शिरताव असे अटक केलेल्या पोलीस पाटलाचे नाव आहे. कुमठे तालुका कोरेगाव येथील गायरान जमीन कचरा डेपोला देण्यास ग्रामस्थांचा विरोध. कुमठे तालुका कोरेगाव गावच्या हद्दीत गायरान जमीन आहे. सद्यस्थितीत ती वादग्रस्त आहे. या संदर्भात जिल्हा न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालयात खटले प्रलंबित आहेत. अशा परिस्थितीत प्रशासन कोरेगाव नगरपंचायतीच्या कचरा डेपोसाठी ही जागा देण्याचा प्रयत्न करत आहे. कोणत्याही परिस्थितीत ही जागा कचरा डेपोला दिली जाणार नाही, असा एकमुखी निर्धार ग्रामस्थांनी ग्रामसभेत केला आहे. सोनके तालुका कोरेगाव येथे घरफोडी, 1,60,000चा ऐवज लंपास. सोनके तालुका कोरेगाव येथील जगताप नगर येथील बंद घरे फोडून चोरट्यांनी दागिने व रोकड असा 1,60,000 रुपयांचा ऐवज लांबवला आहे. मंगळवारी रात्री ही घटना घडली. दोन्ही घरातील व्यक्ती या सध्या मुंबईत वास्तव्यास आहेत. भूषण भरत धुमाळ वय 35 व भरत काशीनाथ जगताप वय 52 यांची घरे चोरट्यांनी टार्गेट केली आहे. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.